दीपामावसेला अर्थात आषाढा मोसेला घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करावी मनोभावे पूजा झाल्यानंतर दिव्यांची कहाणी वाचावी किंवा ऐकावी तीच कहाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत चला तर मग सुरुवात करूया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कुठल्याही व्रताची कहाणी ऐकण्याआधी गणपतीची कहाणी ऐकावी आणि मग जे व्रत आपण करतोय त्याची कहाणी ऐकावी म्हणूनच आज आपण इथे गणेशाची कहाणी आधी करणार आहोत आणि मग दिव्यांच्या आवसेची कहाणी ऐकणार आहोत ऐका श्री गणेशा तुमची कहाणी निर्मळ मळे उदकांचे तळे बेल वृक्ष सुवर्णांची कमळे विनायकाची देवळे रावळे मनाचा गणेश मनी वसावा आवसा कधी घ्यावा श्रावणाच्या चौथी घ्यावा आणि माही चौथी पूर्ण करावा संपूर्णाला काय करावे पशापायरीचे पीठ कांडावे त्याचे अठरा लाडू करून त्यातील सहा देवाला सहा ब्राह्मणाला द्यावे आणि उरलेल्या सहा लाडवांचे आपल्या कुटुंबासह भोजन करावे अल्पदान महापुण्य आशा या गणेशाचे मनात ध्यान करावे त्याच मनात पहावे त्यामुळे आपण चिंतलेल्या गोष्टी लाभतात मनोकामना पूर्ण होते सर्व कार्य निर्विघ्न पार पडतात ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी श्रीफळ संपूर्ण आता ऐकूया दिव्यांच्या अवसेची कहाणी एका दीपकानो तुमची कहाणी नगरात एक राजा होता त्याच्या सुनेनं घरातला एक पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवर घेतला आपल्यावरचा प्रमा टळा उंदराने ठरवलं की आपल्यावर उगा चाळ आला आहे आपण सूट घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला आणि रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासू आणि दिराने निंदा केली तिला घालवून दिली तिचा रोजचा नेम असे की दिवे घासून तेलवात करून स्वतः ते लावावेत आणि साखरेच्या खड्यांनी त्याच्या ज्योती साराव्यात दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा पण ही घरातून निघाल्यामुळे ते सारं बंद पडलं पुढे या औषधे दिवशी राजा शिकारी होऊन येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला आपल्या सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांपाशी कोणाच्या घरी जेव्हा वयास काय होते कशी कशी पूजा मिळाली वगैरे सगळे चौकशी करत होते सर्वांनी आपल्या घरी घडलेली घर सर्व हकीकत सांगितली त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला काय सांगू बाबांनो यंदा माझ्यासारखा दुर्दैवी मीच दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचा माझा थाट जास्त व्हायचा पण यंदा मात्र मला विपत्ती दिवस काढावे लागत आहेत तेव्हा त्या सर्व दीपकाने विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो त्या सांगू लागला खर तर मी या गावच्या राजाचा दिवा त्या राजाची एक सून होती एके दिवशी तिने घरातला एक पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवर घातला आपल्यावरचा प्रमाद तिने टाळला इकडे उंदरा हिचा सूड घ्यायचा होता म्हणून रात्री हिची चोळी त्यांनी पाहुण्यांच्या आथरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली सासू सासऱ्यांनी तिची निंदा केली आणि घरातून घालून दिले म्हणून मला असे दिवस आले की दरवर्षास माझी मनोभावे पूजा करत असे जिथे असेल तिथे खुशाला असो असं म्हणून दिव्याने तिला आशीर्वाद दिला हा सारा प्रसंग राजाने ऐकला आपल्या सुनेचा अपराध आप नाही अशी त्याची खात्री झाली तो घरी आला कुणी प्रत्यक्ष पाहिले आहे का अशी चौकशी केली तर कुणी पाहिलं नाही असं समजल्यावर मग तिला मेण्या पाठवून तिला घरी आणली लि, झालेल्या गोष्टीची क्षमा तिच्याकडे मागितली साऱ्या घरात मुखत्यारी दिली ती सुखानं राज्य करू लागली तिला जसा दीप पावला आणि तिच्यावरचा आळ जसा टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तराची कहाणी पाचसा उत्तरी सुफळ संपूर्ण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा